आज आपण बघणार आहोत एकदम कुरकुरीत, कमी तेलकट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे असे हे बटाट्याचे कुरकुरीत कटलेट. कटलेट कुरकुरीत होण्यासाठी अजिबात ब्रेडक्रम्ब वापरलेला नाही, अगदी घरगुती साहित्यात. आता एखादा पदार्थ घरामध्ये नसेल त्याला पर्याय म्हणून सुद्धा सुचवलेला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत रेसिपी दाखवलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. बटाट्याचे कुरकुरीत कटलेट बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 4 मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक पाव किलो प्रमाणात एक 3 शिट्या घेऊन बटाटे आपण उकडून घेतलेले आहे. त्याची सालं काढून आपण इथे वापरलेली आहे. तुम्हाला बटाटा चालत नसेल तर याऐवजी रताळा वापरून सेम पद्धतीने तुम्हाला हा पदार्थ तयार करता येईल. आता उकडून घेतलेले बटाटे सिम्पली आपण आता किसून घेणार आहोत. हवं असेल तर हाताने कुस्करून घेतला तरीसुद्धा चालू शकेल, पण गुठळ्या राहण्याची शक्यता असते. आतून अगदी मऊसूत होण्यासाठी कटलेट असे आपण किसून घेतले. इथे आपण साधारणतः एक हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये जाडसर आपण कुटून असा ठेचा करून घेतला. लहान मुलांसाठी करताय तर हिरवी मिरची कमी घाला किंवा न घालता सुद्धा तयार करता येईल. इथे साधारणतः 2 चमचे हा ठेचा घातलेला आहे. इथे आपण आवडीप्रमाणे एक अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. साठवणीचं तिखट तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा आपण इथे धनेजिरे पूड घेतले. धनेजिरे पावडर घरामध्ये उपलब्ध नसेल तर आलं, हिरवी मिरची, लसणाचा ठेचा करताना त्याबरोबर 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं कुटून यामध्ये वापरू शकता. सोबतच 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 50 ग्राम प्रमाणात कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता कॉर्नफ्लोअर आपल्या घरामध्ये असतंच, पण जर नसेल तर याऐवजी तुम्ही तांदूळाचं पीठ जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तांदळाचं पीठ चालत नसेल तर याऐवजी तुम्ही अगदी 0 साईजचा बारीक रवा किंवा अर्धा कप तुम्ही इथे ज्वारीचं पीठ जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घालून हे सगळे जिन्नस आपण छान मळून घेणार आहोत. मळताना लक्षात असू द्या, एक थेंबही आपल्याला इथे पाण्याचा उपयोग करायचा नाही, कारण बटाट्याला स्वतःचं पाणी असतं, ओलावा असतो, तर त्यामध्येच आपण पुरेल इतकं पीठ घालून हे मळून घेतलेलं आहे. पाव किलो किंवा 4 मध्यम आकाराच्या बटाट्यांसाठी अर्धा कप पीठ किंवा कॉर्नफ्लोअर अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर पातळ वाटत असेल तर थोडंसं आणखी पीठ तुम्ही इथे वापरू शकता, थोडंसं वाढवू शकता. सगळ्या शेवटी अर्धा चमचा साधं तेल किंवा तूप लावून एकसारखं आपण याला मळून घेणार आहोत, जेणेकरून कटलेट करताना हाताला चिटकून बसू नये.
तर हे पीठ अजिबात आपल्याला भिजत वगैरे ठेवायचं नाही. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आता जसं तुम्हाला लहान मोठं मध्यम आकाराचं कटलेट टाकत असेल त्यानुसार गोळा घेऊन हातावरच छान गोल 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 करून घेतलेला आहे आणि हलकासा चपटा केला की असा हा अगदी साधा सोपा आपला कटलेट. ज्यांना खूप कलाकुसर किंवा डिझाईन अशी करायला आवडत नसेल किंवा जमत नसेल तसा हा सिंपल कटलेटसुद्धा तुम्ही तयार करू शकता. किंवा याच कटलेटला फक्त खालच्या बाजूने निमुळती बाजू करून असा हा फक्त ट्रायंगल शेप किंवा त्रिकोणी आकारामध्ये हाताने जसा तुम्हाला जमेल तसा शेपमध्ये तुम्ही हे करू शकता. ही सोपी पद्धत आहे. म्हणजे नेहमी नेहमी मुलांना गोल शेप खाऊन कंटाळा आला असेल, मग हा थोडासा वेगळा दिला ना तर मुलांनासुद्धा खूप जास्त आवडतं आणि बनवायलासुद्धा खूप सोपं आहे. फक्त निमुळती बाजू खाली घेऊन त्याला टोकदार करून हाताने एकसारखं फिरवून घ्यायचं. सेम आणखीन एक दाखवते. सिम्पली एक गोळा घेतला आहे, पुन्हा हातावर एकसारखा गोल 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 करत जायचं आहे. हाताला शक्यतो अधूनमधून थोडंसं तेल तूप लावायचं आहे आणि फक्त खालची निमुळती बाजू टोकदार अशी करून हाताने एकसारखी गोल करून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा. किंवा हल्ली बाजारामध्ये वेगवेगळे कटलेट मोल्ड मिळतात, तर त्या मोल्डमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे असे हे कलाकुसर वगैरे करावी लागत नाही, असे हे सगळे आपण करून घेणार आहोत. आणि आपण घेतलेल्या साहित्यात साधारणतः असे हे 8 मोठ्या आकाराचे कटलेट आपले तयार झालेत पाव किलो बटाट्यांपासून. तुम्हाला जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. तर इतक्या कटलेटसाठी साधारणतः हा नॉर्मली आपला नाश्त्याचा चमचा असतो ना, त्याने एक चमचा आपण इथे कॉर्नफ्लोअर एका वाटीमध्ये काढून घेतला आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी तांदळाचे पीठ वापरलं किंवा थोडासा मैदा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. मैद्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये ना साधारणतः अगदी पाव चमचा आपण मीठ घेतलेलं आहे आणि फक्त 5-6 चमचेच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. एक चमचा पिठासाठी 5-6 चमचे पाणी अगदी परफेक्ट आहे आणि एकसारखं गुठळ्या मोडत याची अशी छान घट्ट पेस्ट करून घेतलेली आहे. अशी ही पेस्ट आपली सुरुवातीची तयार झाली आहे. आता दुसरीकडे सेम कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 50 ग्राम प्रमाणात भाजके शेवया घेतलेला आहे. जे आपण खिरीसाठी वगैरे लांब शेवया आणतो ना पॅकेटमधल्या, त्यातल्याच आपण एक अर्धा कप घेऊन हाताने थोडासा कुस्करा करून घेणार आहोत. म्हणजे कटलेटची वरची जी कुरकुरीत तुम्हाला मगाशी बाजू दिसली होती ना, तर आपण यामध्ये शेवया वापरणार आहोत. त्याने ना एक छान कुरकुरीत आणि मस्त बाइंडिंग येतं. दिसते अगदीच मिक्सरला करण्याची गरज नाही, हाताने असा हा कुस्करा केला तरीसुद्धा चालू शकेल. याच्याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्ब जरी वापरला तरीसुद्धा चालू शकेल. तशी ही आपली तयारी झाली आहे. आता एक कटलेट घेतला आहे, या पिठामध्ये आपण घोळवून घेणार आहोत. लक्षात असू द्या, हाताने व्यवस्थित याला पीठ लागलं पाहिजे. आता हा ओला असतानाच पटकन हात असा हा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आणि पटकन या चुऱ्यामध्ये घालायचा. तर पटकन हात यामध्ये न घालता एखाद्या कापडाने पुसून घ्या किंवा धुवून घेऊ शकता आणि हा चुरा आपल्याला यावर घालून एकसारखं याला छान बाइंडिंग द्यायचं. म्हणजे पिठाच्या ओलाव्यामुळे शेवया याला चांगल्या चिटकून बसतात. एक 2 ते 3 वेळा उलत पालत करत असं हे सगळीकडून आपण शेवया लावून घेतलेल्या आहे. असं सेम पद्धतीने बाकी सगळ्या कटलेटला आपण करून घेणार आहोत.
आता तुम्ही जरी रताळ्याचं करताय ना बटाट्याऐवजी, ज्यांना बटाटा चालत नसेल तर सेम पद्धतीने असे हे कटलेट तुम्ही करू शकता. तर उपवासाला तुम्हाला जर कॉर्नफ्लोअर चालत नसेल तर त्याऐवजी वरईचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे सेम कटलेट तुम्ही उपवासाला सुद्धा तयार करू शकता. असे हे सगळे कटलेट आपण एकसारखे इथे करून घेतलेले आहेत. असं हे पीठ लावून आपण कोट करून घेतलेलं आहे शेवयांनी. पटकन याला तळायचं नाही. एक तर पंख्याखाली एक 10-15 मिनिटासाठी थोडंसं गार करत ठेवायचं आहे, जेणेकरून थोडंसं कडक होईल, शेवया याला चांगल्या चिटकून बसतील. किंवा फ्रीजमध्ये एक 5-6 मिनटं तुम्ही ठेवू शकता. एक साधारणतः एक 10 मिनटं मी पंख्याखाली असं सुकत ठेवलेलं होतं आणि बऱ्यापैकी याला छान चिटकून बसलेलं आहे शेवया. असं केलं की काय होतं माहिती आहे का, तेलामध्ये जर तुम्ही हे कटलेट सोडले ना तर कमीत कमी शेवया तेलामध्ये सुटतात, म्हणून असं नक्की करायचं आहे. आता असं हे कटलेट तुम्ही संपूर्ण तयार करून एखाद्या डब्यामध्ये भरून एक 5-6 दिवस डीप फ्रीजमध्ये चांगले राहतात. घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल, काही मुलांसाठी करून ठेवायचं असेल, फक्त रूम टेम्परेचर करायचं, डीप फ्राय करून मुलांना सर्व करू शकता, तर तसंही करू शकता. आपण पटकन तळणार आहोत तर त्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलं आहे, जसं भज्यांसाठी गरम करतो अगदी तसंच. आणि सुरुवातीच्या घाण्यामध्ये एक 3 कटलेट आपण सोडलेले आहेत. कढई जितकी लहान मोठी असेल त्यानुसार तुम्ही इथे सोडू शकता. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे, साधारणतः मिनिट 1.5 मिनिटं थोडे बुडबुडे कमी होईपर्यंत आपण याला तळून घेतलं आहे. आता याची बाजू आपण उलटून घेणार आहोत. थोडंसं झालं की असे बुडबुडे आपसूक कमी होतात, थोडंसं तेलावर तवंगू लागतं, म्हणजे तुमचे कटलेट 100% मस्त हलके झालेले आहेत असे समजावं. आता दुसऱ्या बाजूने मध्यम आचेवर एक 2-2.5 मिनटं म्हणजे साधारणतः एक 5-6 मिनटं मोठ्या आणि कमी आचेवर आपण तळून घेतलं आहे. मस्त सोनेरी रंग आलेला आहे, बाहेरून मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि आतून मस्त मऊसूद झालेला आहे. दिसायलाही अगदी मस्त दिसतं. सेम पद्धतीने उरलेले सगळे कटलेट आपण इथे तळून घेणार आहोत. आता मुलांना जर भाज्या यामध्ये घालून द्यायच्या असतील ना तर जेव्हा मिश्रण करताना मिक्स, तेव्हाच तुम्ही वाफवून घेतलेला मटार असेल किंवा कॉर्न असतील ते वाफवून तुम्ही यामध्ये वापरू शकता, आणखीन जास्त हेल्दी होतील. दिसायला किती सुंदर दिसतंय तुम्ही इथे बघू शकता. बाहेरून मस्त कुरकुरीत झालेलं आहे, आतून एकदम सॉफ्ट आहे. तसं हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे कुरकुरीत बटाट्याचे किंवा आलू कटलेट नक्की ट्राय करा. आणि अजिबात कोणत्याही चटणीची वगैरे गरज लागत नाही, नुसतंच खायला सुद्धा छान लागतं किंवा टोमॅटो केचप बरोबर तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.